महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसची दिल्लीत महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक आज मंगळवार रोजी दिल्ली येथील काँग्रेस मुख्यालयात अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, माजी अध्यक्ष खासदार राहुल गांधी आणि संघटन महासचिव के.सी. वेणुगोपाल, प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेश कार्याध्यक्ष प्रणिती शिंदे, आमदार यशोमती ठाकूर यांच्यासह आदी प्रमुखांची उपस्थिती होती.